Krishna जन्माष्टमीनिमित्त राधाकृष्ण मंदिर व रोटरी क्लब ऑफ kolhapur सिटी यांच्या सहकार्याने 24 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत मोफत वैद्यकीय चिकित्सा शिबिराचं आयोजन केलं आहे. या शिबिराअंतर्गत दंतचिकित्सा, लहान मुलांची तपासणी, डोळे तपासणी, रक्त तपासणी, स्त्रीरोग तपासणी, मूत्ररोग तपासणी, आरोग्य तपासणी, हाडांच्या विकारांची तपासणी आदी तपासण्या केल्या जाणार असून औषधांची मोफत सुविधा देखील करण्यात आली आहे, अशी माहिती रोटरी क्लब ऑफ kolhapur सिटीचे अध्यक्ष विलास रेडेकर व राधाकृष्ण ट्रस्टच्या डॉक्टर गीता नामजोशी यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना दिली. रोटरी क्लब ऑफ kolhapur सिटी नेहमीच आपल्याला सामाजिक कार्यात अग्रेसर असताना दिसतात. या शिबिरातून अनेक गरजूंना आरोग्यविषयक सेवा प्राप्त करून दिल्या जाणार आहेत. सदरचे शिबिर राधाकृष्ण मंदिर, शाहूपुरी दुसरी गल्ली, kolhapur येथे घेण्यात येणार आहे.